Hello friends, welcome back to my new vlog. तर मी आता ऑफिसवरून घरी आले होते आणि सगळ्यात पहिलं मस्तपैकी फ्रेश झाले, कारण का खूप जास्त गरमी होते, मी घामाघूम झालेले असते. त्यामुळे सगळ्यात पहिलं मी प्रिफर करते की सगळ्या फ्रेश व्हावं. आणि किचनमध्ये आले तर मी सगळ्यात पहिले बटाटे शिजत घातले, कारण का मला आज पाणीपुरीचा बेत करायचा होता. कारण का मी म्हणत होतो खाण्याचं 2-4 दिवस झालं, आठवडा झाला ॲक्च्युली, पण माझी तब्येत ठीक नव्हती आणि बाहेर जरा कमी खाण्याचा प्रयत्न करते. आणि आज माझी मैत्रिणी बोलले की पाणीपुरी खायची, पण ती बोलले आज मी घरी करणार आहे. तर मी पण बोलले की ठीक आहे, मी पण बनवते. माझ्या मनात येता येता झालं की ठीक आहे, आपण पण घरीच बनवूया, मी नाही बाहेर खाणार, कारण मनसोक्त खायला भेटेल. मला पोटभर खायची होती पाणीपुरी. तर मी येताना सगळं सामानही घेऊन आले होते, तर ते मी नीट करून ठेवलं. आणि सगळ्यात पहिलं मी तिखट पाण्यासाठी जे काही लागतं ते मी तयार करून घेतलं. त्यामध्ये मी मिंट, कोथिंबीर आणि मिरच्या, 2-3 मिरच्या आणि लसणाच्या 4-5 पाकळ्या असं मी व्यवस्थित सगळं धुवून वगैरे मिक्सिंगमध्ये आता बारीक करायला घेत आहे. हो, त्याच्यामध्ये मी आलंही टाकलं आहे. तर अशा प्रकारे मी हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. आणि तोपर्यंत माझे बटाटेही इकडे शिजले होते, मग ते पण काढून घेतले मस्तपैकी गरम गरमच ते मी सोलून घेतले गरम थंड पाण्यामध्ये बुडवून बुडवून, कारण का मला लवकर लवकर उरकायचं होतं, कारण मी आज उशिरा आले होते, त्यामुळे टाईम पण नव्हता, लवकर मला भूक लागली होती. मग मी मस्तपैकी हे सोलून घेतले आणि ते खिसून घेतले. तर मला बटाटे असे खिसलेले आवडतात, मग ते बारीक झाले ना की मस्त त्या ह्याच्यामध्ये कुठल्याही गोष्टीमध्ये मिसळून जातात. तर मी ज्यावेळेस हे पराठे करते ना त्यावेळेस हे असे खिसूनच घेते. तर हे दोन कलरचे बटाटे वाटतात ॲक्च्युली. मी दोन, एक अगोदरचा आणलेला आणि एक आताच आणलेला बटाटा मिक्स करून घातला होता, त्यामुळे मला आता समजलं की दोन्ही वेगवेगळे बटाटे आहेत. आणि नंतर आता म्हणलं की चला पहिले पाणी तयार करून घेऊयात. तर जे मिक्सरमध्ये मिक्सर केलं होतं ते फक्त आपल्याला थंड पाण्यात टाकायचं आहे आणि त्यामध्ये अर्धा चम्मच मी काळं नमक, थोडंसं साधं नमक आणि एक अर्धा चम्मच आपला चाट मसाला टाकला आहे, सुहानाचा टाकला आहे तो पण त्यांनी पाणी खूप जास्त टेस्ट लागत होतं. आणि त्यामध्ये माझ्यापाशी आंबा नव्हता, तर आंबा असताना खूप अजून चांगलं लागलं असतं. नंतर अशा प्रकारे मी गोड पाणी पण तयार करून घेतलं, जे की मी चिंच आणि गूळ भिजत घातली होती, ते मला आता गाळून घ्यायचं होतं. तर गाळायला थोडासा वेळ लागतो. आणि त्यानंतर मी गॅसवरती पुऱ्याही तळायला घेतल्या. तर अशा मी भीत भीत तळत होते. तर ॲक्च्युली मला त्या फुगत होत्या ना जसं, त्यामुळे मला भीती वाटत होते, पण मी करून घेतला. मी ही पाणीपुरी फर्स्ट टाईम करते घरी, मी पहिले कधी केली नाही आहे. आता मग मी कांदाही चिरायला घेतला. त्यामध्ये माझ्यापाशी शेव नव्हती, ती मी नंतर लक्षात आली मला शेव बुंदी.